सर्वांना सप्रेम नमस्कार. सहकार मैत्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲडव्होकेट mahendrakharat आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय आहे त्याला आपण एक रकमी परतफेड योजना किंवा सामोपचार परतफेड योजना यासंबंधी बोलत आहोत. रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शनाप्रमाणे सर्व प्रकारच्या पतसंस्था, नागरी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका किंवा राज्य सहकारी बँक या सगळ्या स्तरावर रिझर्व्ह बँकेने ही योजना लागू केलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा एक स्थायी आदेश काढलेला असून कायमस्वरूपी ही योजना जी आहे ती आपल्या सहकारी चळवळीमध्ये पतसंस्था असोत किंवा नागरी बँका असोत किंवा इतर प्रकारच्या ज्या थकबाकीमध्ये कर्जदारा कर्जदारांच्या रकमा असतात त्यासंबंधी ही योजना सुरू केलेली आहे. तत्पूर्वी आपण जे सहकार मैत्री यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे त्याचा उद्देश हा सहकार चळवळीमध्ये कार्यरत असणारे आपले सर्व सहकारी, त्यामध्ये अधिकारी असोत, कर्मचारी असोत किंवा संचालक मंडळ असो किंवा ज्याला सहकार चळवळीबद्दल आवड आहे त्या सर्व लोकांचं प्रबोधन व्हावं यासाठी आपण हे सहकार मैत्री यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नम्रतेची एक विनंती आहे की आपण हे यूट्यूब चॅनल आपल्या जास्तीत जास्त सहकाऱ्यांमध्ये हे सबस्क्राईब करा. आपल्याला जर या व्हिडिओबद्दल काही कमेंट्स करायचे असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये मला अवश्य पाठवा, म्हणजे पुढील आपल्या व्हिडिओमध्ये मला तशा पद्धतीने सुधारणा करता येतील किंवा आपल्यासाठी वेगळे व्हिडिओ मला सादर करता येतील. One time settlement O T S scheme, ज्यालाच आपण म्हणतो समोपचार परतफेड योजना, हे आपण नागरी बँकांबरोबरच ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था किंवा नागरी पतसंस्था किंवा पगारदारांच्या बाबतीमध्ये अपवादात्मक स्थितीमध्ये एखादं कर्ज थकलेलं असेल तर अशा पद्धतीच्या पतसंस्थांना आपण ही योजना लागू करू शकतो. याबाबत महाराष्ट्र शासनाने सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांचं जे परिपत्रक आहे ते सत्ता सत्तावीस नऊ दोन हजार सात सत्तावीस सप्टेंबर दोन हजार सात रोजी एक कायमस्वरूपी आदेश, ज्याला आपण स्थायी आदेश म्हणतो, तो निर्गमित केलेला आहे. आणि त्यामुळं सत्तावीस नऊ दोन हजार सात नंतर दरवर्षी ही योजना ही महाराष्ट्र शासनानं त्याच पद्धतीनं रिझर्व्ह बँकेने सुद्धा त्याला मान्यता वेळच्या वेळी दिलेली आहे.
म्हणजेच सत्तावीस नऊ दोन हजार सातचं जे परिपत्रक आहे तो एक स्थायी आदेश असल्यामुळे या योजनेमध्ये दरवर्षी आपल्याला सहभागी होता येतं आणि त्यामुळंच वार्षिक सभेमध्ये ज्यांना कुणाला ह्या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांची नावं किंवा त्यांचे प्रस्ताव आपण वार्षिक सभेमध्ये चर्चा करून मंजूर करतो. एवढंच काय, काही ठिकाणी आपण तशा पद्धतीने जाहिरातसुद्धा वर्त वर्तमानपत्रामध्ये देऊन अशा योजनेमध्ये ज्याला सहभागी व्हायचं आहे त्यांना आपण सामावून घेऊ शकतो. महाराष्ट्र शासनाची ही अधिकृत स्थायी आणि कायमस्वरूपी अशी योजना आहे. रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शनानुसार सहकारी पतसंस्थांना किंवा नागरी बँकांना एक संजीवनी देणारी अशी ही योजना आपण समजतो. असं एक असं म्हटलं जातं की कुछ खोने के लिए कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. जसं मराठीमध्ये आपण म्हणतो की तेलही गेलं आणि तुपही गेलं, अशा पद्धतीने जसं एखादं अजिबातच थकबाकी वसूल न झाली तर त्याचा विपरीत परिणाम हा सगळ्याच ठिकाणी होत असतो आणि त्यामुळे जे आपल्याला शक्य होईल ते वसूल करणं यासाठी एक अतिशय यशस्वी आणि चांगली योजना ही रिझर्व्ह बँकेने सुरू केलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की कर्जदार आपल्याकडे येतो, अतिशय सन्मानाने येतो, आदराने येतो, नम्रतेने येतो आणि मग काही काळानंतर त्याचे रंग हे आपल्याला दिसू लागतात. बऱ्याचदा आपल्या वसुली अधिकाऱ्यांना याच्या अडचणी येतात आणि जसं जसं थकबाकी होत जाईल तसं आपल्याला माहिती आहे की एन पी एमध्ये आपल्याला तरतूद करावी लागते. तरतूद म्हणजे काय, तर आपला नफा तोटा पत्रकामध्ये आपण खर्च बाजूला ती रक्कम खर्ची पडते, त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या स्वनिधीवर होतो, आपल्या सभासदांच्या लाभांशावर होतो आणि नफा क्षमतेला सुद्धा त्याला विपरीत परिणाम होतो. आणि त्यामुळे एकंदरीत एन पी एमध्ये तरतूद करून आपल्या नफा तोट्यावर विपरीत परिणाम करण्यापेक्षा, आपल्या स्वनिधीवर विपरीत परिणाम करण्यापेक्षा आणि आपले जे ठेवीदार असतात त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आपल्या पतसंस्थेबद्दल किंवा बँकेबद्दल असुरक्षिततेची भावना ही निर्माण होणार नाही, यासाठी ही जी समोपचार परतफेड योजना, त्याला आपण वन टाइम सेटलमेंट किंवा ओ टी एस या नावाने ही योजना जी आहे ती योजना महाराष्ट्र शासनाची अधिकृत आहे आणि या योजनेमध्ये आपण सहभागी होणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणजे हे काही डोकेदुखी नाही आहे किंवा असं अजिबात नाही आहे की याच्यामुळं लोकांना वेगळ्या सवयी लागतील. बऱ्याचदा संचालक मंडळ असं म्हणतं की बाबा हा विषय काही बरोबर नाही, यामुळं अजून संस्था अडचणीत येईल, तर असं काही नाही आहे. यामधून उलट जे अजिबातच कर्ज वसूल होत नाहीत आणि पुढे मग कोर्ट केसेसमध्ये आपला पैसा, आपला वेळ हे खर्च होण्यापेक्षा जी शासनानं योजना मंजूर केलेली आहे त्या मंजूर योजनेमध्ये आपण सहभागी होणं आवश्यक आहे. आता हा स्थायी आदेश निर्गमित केलेला आहे म्हणजेच काय, तर एक नक्की आहे की दरवर्षी ओ टी एस स्कीम ही पतसंस्था किंवा बँकांसाठी येणार आहे. साधारणपणे आपण जे एन पी ए पत्रक पाहतो त्यामध्ये उत्पादक कर्ज असेल, अनियमित कर्ज असेल आणि त्यानंतर आपल्याला डी वन, त्याला संशयित एक आपण म्हणतो आणि त्यामुळं संशयित एकमध्ये किमान ते कर्ज प्रकरण पाहिजे. म्हणजेच काय की त्या कर्जाची थकबाकी ही दोन वर्षापेक्षा जास्त असावी. म्हणजे अनियमित कर्ज किंवा उत्पादक कर्ज हे जर पाच सात महिने थकलं तर ह्या बाबतीमध्ये ही योजना अजिबात लागू नाही आहे. तर साधारणपणे चोवीस महिन्यांपेक्षा जास्त ते कर्ज थकबाकीमध्ये असावं, त्याचं मुद्दल असेल, त्याचं व्याज असेल, हे थकबाकीमध्ये असलं पाहिजे. म्हणजे पहिली अट आहे की जे जी थकबाकी ही डी वनमध्ये आहे, संशयित एकमध्ये आलेली आहे, तिथून पुढच्या लोकांना डी वन असेल, डी टू असेल, डी थ्री असेल, त्यांच्यासाठी ही योजना आपण लागू करतो. साधारणपणे योजना अशी आहे की ज्याला या योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे तो आपल्याकडे रितसर येऊन अर्ज करतो. त्याचा अर्ज ज्यावेळेस तो दाखल करतो, तात्काळ आपण अर्ज दाखल करतानाच पाच टक्के रक्कम आपण त्याची भरून घेतो. आता पाच टक्के काय प्रकार आहे, तर ही एक बांधिलकी आहे की या योजनेमध्ये मला सहभागी व्हायचं आहे आणि एक सकारात्मक पाऊल त्याने टाकलेलं आहे की जे काही मुद्दल आणि व्याज थकलेलं आहे, शंभर रुपये थकलेला असेल तर त्यांनी पाच रुपये तिथं भरलेले आहेत तात्काळ. आणि मग त्याचा अर्ज आपण वार्षिक सभेमध्ये घेणार आहोत, तो मंजूर करणार आहोत, तसा प्रस्ताव आपण माननीय निबंधकांना देणार आहोत. तत्पूर्वी त्याने अर्ज केल्यानंतर तातडीने आपण पाच टक्के रक्कम, उदाहरणार्थ शंभर रुपये थकलेले आहेत तर पाच रुपये आपण लगेच त्याचे भरून घेतलेले आहेत, म्हणजे आता उरलेले आहेत ते पंच्याण्णव रुपये. एकदा ती योजना मंजूर झाली, माननीय निबंधकांनी त्याला मान्यता दिली की आपण त्याला पत्र देणार आहोत की या वार्षिक सभेमध्ये या ठरावाने आपली योजना किंवा आपली आपला प्रस्ताव मंजूर झालेला आहे, निबंधकांनी त्याला मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळं तीस दिवसाच्या आत तुम्ही उर्वरित रकमेचा भरणा करायचा आहे. पहा बरं का, त्याला आपण तीस दिवसाची मुदत दिलेली आहे. आता इथं मात्र त्याला जर आपण सवलत दिली तर सवलतीच्या बाबतीमध्ये मात्र सगळ्यात सुरुवातीला समजा पाच रुपये भरलेले असतील तर पंच्याण्णव रुपये बाकी आहेत, मग पंच्याण्णव रुपयापैकी पंचवीस टक्के म्हणजे किती, तर समजा चोवीस रुपये आपण तातडीने तीस दिवसाच्या आत भरून घ्यायचे आहेत आणि पुढं त्याला आपण अकरा महिने म्हणजे आधी एक महिना त्याला आपण सवलत दिलेलीच आहे, पुढे अकरा महिने त्याला आपण सलग समान हप्त्यामध्ये ती रक्कम वसूल करणार आहोत. म्हणजे उरलेले शंभर रुपयापैकी पाच रुपये त्यांनी लगेच भरलेत, पंच्याण्णव रुपये त्याचे राहिलेले आहेत, त्यापैकी पंचवीस टक्के म्हणजे चोवीस रुपये त्याने तीस दिवसाच्या आत भरलेले आहेत आणि उरलेली रक्कम जी आहे त्याला एकाहत्तर रुपये समजा त्याचे राहिलेत शंभरपैकी, तर त्याला आपण अकरा महिन्याचे हप्ते पाडून देणार आहोत. आता अपवादात्मक स्थितीमध्ये आपण त्याची जी अकरा महिन्याची मुदत जी आहे पुढे त्याला अजून बारा वर्ष आपण सवलतीचे देणार आहोत. मात्र तो अपवाद आहे. एक नक्की आहे की त्याने अर्ज केल्यानंतर अर्ज मंजूर झाल्यानंतर शंभर टक्के रक्कम त्याची लगेच आपण शक्यतो भरून घेण्याचा प्रयत्न करा तीस दिवसात. पण एक त्यामध्ये सवलत आहे की अशा पद्धतीनं एखादं कर्ज हे थकलेलं असेल तर संस्थेला एक विशेष अधिकार दिलेत की अकरा महिने सलग हप्ते आपण देऊ शकता आणि खूपच अडचण आली तर पुढे परत बारा महिने आपण मुदत देऊ शकता. एक मात्र आहे की चोवीस महिन्यापेक्षा जास्त कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सवलत त्याला देता येणार नाही आहे. आता इथं या योजनेमध्ये जर आपण पाहिलं तर वार्षिक सभेमध्ये आपण त्याचा प्रस्ताव घेतो, त्याने पाच टक्के रक्कम भरलेली असते, तो विषय वार्षिक सभेमध्ये होतो, त्याचं व्याज किती आहे, मुद्दल किती आहे, त्याचा निर्णय होतो आणि वार्षिक सभेमध्ये तशा पद्धतीने आपण निर्णय घेत असतो. आता ही योजना मात्र एक नक्की आहे की विद्यमान जे संचालक आहेत, आत्ता जे पदावर आहेत ते संचालक आणि त्यांचे नातेवाईक त्यांना ही योजना लागू नाही आहे. मात्र निबंधकांच्या परवानगीने जे माजी संचालक आहेत, जे पदावर नाही आहेत, अशा माजी संचालक आणि त्यांच्या नातेवाईकांना ही योजना आपण लागू करू शकतो. आता ही योजना कुणाला लागू नाही त्यामध्ये अजून एक मुद्दा आहे की ज्यांनी जाणीवपूर्वक आपल्या संस्थेची किंवा बँकेची फसवणूक केलेली आहे, खोटी माहिती आपल्याला देऊन कर्ज प्रकरण केलेलं आहे किंवा ज्याला आपण म्हणतो की काही माहिती लपवलेली आहे, कन्सिलमेंट ऑफ फॅक्ट्स, वस्तुस्थिती लपवून ठेवलेली आहे किंवा त्यानं गैरव्यवहार केलेला आहे किंवा एखाद्यानं जाणीवपूर्वक त्याला एक ज्याला आपण म्हणतो की सवय आहे कर्ज बुडवण्याची आणि अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक त्यांनी कर्ज जर थकवलेलं असेल तर अशा लोकांना मात्र ही योजना लागू नाही आहे. तशाच पद्धतीनं पतसंस्थेचे असोत किंवा बँकेचे असोत, जे कायमस्वरूपी सेवक असतात, जे आपल्या पतसंस्थेमध्ये सेवेला असतात, ज्यांचे सेवा नियम आपण तयार करत असतो आणि असे जे सेवक असतात त्या सेवकांनी जर त्यांना दिलेलं कर्ज थकवलं तर त्याला मात्र वन टाईम सेटलमेंट योजना ही लागू होणार नाही आहे. त्यानंतर ठेवतारण, सोने तारण किंवा एन एस सी सर्टिफिकेट ज्याला आपण राष्ट्रीय बचत सर्टिफिकेट म्हणतो किंवा किसान विकास पत्र, हे जे प्रकार आहेत यांनासुद्धा ही योजना लागू नाही आहे. कारण आपल्याला माहिती आहे ठेवतारण, सोने तारण यासाठी आपण एकशे एकची प्रकरणं काही करत नाहीत किंवा एन एस सी सर्टिफिकेट्स असोत किंवा किसान विकास पत्र असोत, हे थकल्यानंतर आपण तात्काळ जी ड्यू डेट आहे त्या तारखेला आपण ती रक्कम जी असते ती आपण वसूल करून घेतो आणि त्यामुळं ठेव तारण असेल, सोने तारण असेल किंवा N S C cert national saving certificates असेल किंवा किसान विकास पत्र, त्यांना ही योजना अजिबात लागू नाही आहे.
आता इथं एक अट अशी ठेवलेली आहे की ज्या व्यक् जो व्यक्ती हा ओ टी एस किंवा वन टाईम सेटलमेंट या योजनेमध्ये सहभागी झालेला आहे तो कर्जदार आणि जामीनदार, त्याला पुढील सहा वर्ष कोणत्याही प्रकारची कर्ज आपल्या संस्थेकडून घेता येणार नाही. काय म्हटलंय पहा, ज्यानं या योजनेमध्ये सहभाग घेतलेला आहे त्याला पुढील सहा वर्षामध्ये त्या कर्जदाराला किंवा त्याच्या जामीनदारांना कुणालाही पुढील सहा वर्ष संस्थेमधून किंवा बँकेमधून कुठल्याच स्वरूपाचं कर्ज मागणी करता येणार नाही. ज्यावेळेस आपण या योजनेमध्ये एखादा प्रस्ताव मंजूर करतो त्यावेळेस त्याला आपण मोठी व्याजाची सवलत देतो. आता ही व्याजाची सवलत देत असताना आपण काही रकमा त्याच्या माफ करतो. उदाहरणार्थ वसुलीमध्ये आपण जे दंडव्याज आकारलेलं असतं, ज्याला आपण म्हणतो पिनल इंटरेस्ट, उदाहरणार्थ बारा टक्के असेल तर आपण दोन टक्के दंडव्याज त्याला घेतो, चौदा टक्क्यांनी वसुली करतो. अशा पद्धतीने दंडव्याज असेल किंवा प्रवास खर्च आपण त्याच्या खात्याला जो टाकलेला असतो कर्ज खात्याला, तो सुद्धा आपण त्याला माफ करतो. त्यानंतर वकील फी किंवा कोर्ट फी किंवा एखादे एकशे एक म्हणा, एक्क्याण्णव म्हणा याप्रमाणे, किंवा सिव्हिल कोर्टात म्हणा किंवा लोक अदालतमध्ये म्हणा, जर आपण एखादा दावा चालवला असेल तर त्याला जो खर्च येतो तो सुद्धा आपण त्याच्याकडून वसूल करत नाहीये. त्यानंतर पोस्टेज व्यतिरिक्त सर्व खर्च आपण माफ करतो. फक्त आपण व्याज त्यामध्ये हिशोबात घेतो आणि कट ऑफ डेट आपल्याला ठरवायची असते. आता कट ऑफ डेट म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे डी वनमध्ये जी प्रकरणं आहेत, डी वन, डी टू आणि डी थ्री यांच्यासाठी आपण ही योजना लागू करतो. आता डी वन म्हणजे काय, तर जी कर्ज चोवीस महिनेपेक्षा जास्त थकलेली आहेत, म्हणजे आपली कट ऑफ डेट जे आहे, समजा आपण एकतीस तीन एकवीसमध्ये हे करत असाल तर साधारणपणे कट ऑफ डेट जी आहे ती एकतीस तीन एकोणीस अशी असणार आहे. म्हणजे दोन वर्ष आधीची आपण कट ऑफ डेट ही निवडणार आहोत. आणि मग कट ऑफ डेटला जे मुद्दल आहे आणि जे व्याज आहे तेवढंच फक्त आपण हिशोबात घेणार आहोत आणि त्याचेच आपण सलग अकरा महिने किंवा एक रकमी म्हणाल तीस दिवसामध्ये जी शंभर टक्के भरणा करून घेणार आहोत, तर ते सगळं आपण त्या कट ऑफ डेटच्या तारखेला जी मुद्दल आहे आणि जी व्याज आहे तेवढंच आपण हिशोबात त्यामध्ये घेणार आहोत. एक मात्र आहे की इथं जाहिरात खर्च जर आपण केलेला असेल एखाद्या कर्जदारासाठी तर तो मात्र आपल्याला वसूल करता येणार आहे. आता इथं या योजनेचा आपल्याला फायदा असा आहे पतसंस्थांना किंवा बँकांना की जुनी जी मुद्दलं असतात, ज्याला आपण म्हणतो की थकबाकीमध्ये जाऊन कारण नसताना एन पी एमध्ये वाढ होते, आपल्या नफा तोट्याला त्याचा विपरीत परिणाम होतो, अशी कर्ज आपली वसूल होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे व्याज असतं ते आपण आपल्या उत्पन्नामध्ये घेतो, अर्थातच आर्थिक प्रगतीला सुद्धा पतसंस्थेच्या किंवा बँकेच्या त्याला सहकार्य मिळतं.
आता ही जी योजना आहे त्यामध्ये सत्तावीस नऊ दोन हजार सातचं जो स्थायी आदेश आहे तो स्थायी आदेश जर आपण पाहिला तर त्या स्थायी आदेशाप्रमाणे परिशिष्ट ब मध्ये आपल्याला एक नमुन्यातील अर्ज दिलेला आहे. आता तो कुणासाठी आहे की ज्याला यो योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे ओ टी एसमध्ये, तो आपल्या पतसंस्थेकडे नमुन्यामध्ये अर्ज करणार आहे परिशिष्ट ब प्रमाणे. आता यामध्ये तो नमूद करणार आहे की माझं जे खातं आहे ते कोणत्या वर्गात आहे, डी वनमध्ये आहे का डी टूमध्ये आहे, आणि अशा पद्धतीनं तो एक अजून एक अट मान्य करणार आहे की माझं जे काही मुद्दल आणि व्याज असेल ते मी एक रकमी भरण्यास तयार आहे आणि ज्या काही अटी व शर्ती असतील त्या मला मान्य आहेत. अशा पद्धतीने लेखी निवेदन त्यांनी दिल्यानंतर पाच टक्के रक्कम आपण एकतर रोख स्वरूपामध्ये किंवा डी डी स्वरूपामध्ये किंवा चेकमध्ये आपण त्या ओ टी एस स्कीममध्ये असणाऱ्या किंवा प्रस्ताव सादर करणाऱ्या व्यक्तीकडून, थकबाकीदाराकडून आपण पाच टक्के रक्कम ही भरून घेणार आहोत. आता सत्तावीस नऊ दोन हजार सातचं जे परिपत्रक आहे ज्याला आपण स्थायी आदेश म्हणतो त्यामध्ये परिशिष्ट क प्रमाणे मंजुरी पत्र पतसंस्थेद्वारा देण्यात येणार आहे. आता हे मंजुरी पत्र ज्यावेळेस आपण थकबाकीदाराला देणार आहोत त्यामध्ये आपण व्यवस्थितपणे तपशील मांडणार आहोत. उदाहरणार्थ समजा व्याजासह शंभर रुपये असेल तर पाच रुपये त्यांनी भरलेले आहे, मग त्याची उर्वरित बाकी आहे पंच्याहत्तर रुपये, मग पंच्याहत्तर पंच्याण्णव रुपये, तर पंच्याण्णव रुपयापैकी आपल्याला पंचवीस टक्के तीस दिवसात भरून घ्यायची आहे. म्हणजे किती रक्कम आपण भरून घेणार आहात, तर साधारणपणे तीस दिवसामध्ये जर आपण रक्कम भरून घ्यायचं ठरवलं तर आपल्याला चोवीस रुपये हे लगेच भरून घ्यायचे आहेत पंचवीस टक्के, आणि पंच्याहत्तर टक्के रक्कम म्हणजे किती तर एकाहत्तर रुपये आपल्याला अकरा महिन्यामध्ये हप्ते देणार देता येणार आहेत. तात्पर्य असं की परिशिष्ट क प्रमाणे आपल्याला संपूर्ण तपशील नमूद करायचा आहे, त्याची पाच टक्के रक्कम कोणत्या तारखेला जमा झालेली आहे, त्यानंतर त्याला कुठल्या प्रकारचे हप्ते शक्यतो देऊ नयेत. जरी अपवादात्मक स्थितीमध्ये आपल्याला बारा महिने परत बारा महिने चोवीस महिने वगैरे आपण जी मुदतवाढ देतो त्याच्यापेक्षा शक्यतो नव्याण्णव टक्के ही योजना राबवताना आपण तीस दिवसाची मुदत देऊन तीस दिवसामध्ये संपूर्ण शंभर टक्के रक्कम ही त्याच्याकडून वसूल करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर समजा की आपण सवलत द्यायचं ठरवलं तर पाच टक्के रक्कम त्यांनी भरलेली आहे, उरलेली पंच्याहत्तर उर्वरित रकमेपैकी पंचा पंचवीस टक्के रक्कम तो तीस दिवसात भरणार आहे आणि पंच्याहत्तर टक्के रकमेसाठी आपण सलग अकरा महिने समान हप्त्यामध्ये त्याची वसुली करणार आहोत. हप्ता हा समान असणार आहे आणि कट ऑफ डेटला जे मुद्दल आणि व्याज एकत्र येणार आहे ते एकत्रित रकमेवर आपण आता हप्ता पाडणार आहोत. आणि अशा पद्धतीने आपण समजा अपवादात्मक स्थितीमध्ये अकरा महिन्यामध्ये त्या व्यक्तीने संपूर्ण कर्जफेड केली नाही तर अपवाद म्हणून पुढील बारा महिने आपण मुदतवाढ देऊ शकतो. म्हणजे एकंदरीत एक नक्की आहे की चोवीस महिन्यापेक्षा जास्त कुठलीही मुदतवाढ मिळणार नाही. मात्र अशी जर आपण मुदतवाढ देत बसलो तर त्याचा विपरीत परिणाम ह्या त्या थकबाकीदारावर होईल, त्याच्या विचारक्षमतेवर होईल आणि त्यामुळे शक्यतो आपण वन टाईम सेटलमेंटमध्ये जी प्रकरणं सादर केली जातात तीस दिवसांची मुदत देऊन आपण, कारण का की अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण मुदतवाढ देतो त्यावेळेस समजा की एक रकमी जर त्याला कर्जफेड करायची असेल तर व्याजाचा दर जो आहे तो हा कमी आहे. त्यानंतर आपण जर त्याला बारा महिने मुदत दिली तर व्याजाचा दर हा जास्त आहे. ते पुढं आपण पाहणारच आहोत. मात्र एक नक्की आहे की बारा महिन्याची मुदत दिली की व्याजदर पण वाढतो हे त्याला समजावून सांगा आणि त्यामुळे तीस दिवसात जर त्यांनी रक्कम भरणा केली तर त्याचा मोठा फायदा हा त्या थकबाकीदाराला सुद्धा मिळणार आहे. आता परिशिष्ट ड प्रमाणे या योजनेत सहभागी कर्जदारांचे कर्ज रकमांचा आपण आढावा वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये घ्यायचा आहे. किती लोक या योजनेमध्ये बसलेले आहेत, त्यांची किती वसुली झालेली आहे, किती मुद्दल थकीत आहे, किती व्याज थकीत आहे याचा आढावा आपण वार्षिक सभेमध्ये एक स्वतंत्र विषय घेऊन तो आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे. आता आपण पाहिलं की हा स्थायी आदेश आहे, म्हणजे दरवर्षी आपल्याला या योजनेमध्ये सहभागी लोकांना थकबाकीदारांना करून घेता येणार आहे. आता उदाहरण आपण पाहिलं की समजा एकतीस तीन एकवीस आता आर्थिक वर्ष संपलेलं आहे, तर साधारणपणे त्याला आपण अठ्ठावीस दोन एकवीसपर्यंत म्हणजे एक महिना आधीपर्यंत त्याला त्या योजनेमध्ये सहभागी करून घेता येईल. अशाच पद्धतीने दरवर्षी आपण त्या त्या फेब्रुवारीच्या महिन्याअखेर आपण ती प्रकरणं त्यामध्ये घेऊ शकता आणि पाच टक्के रक्कम ही भरणा करून घेऊ शकता. कट ऑफ डेट म्हणजेच काय की थकबाकीचा कालावधी हा चोवीस महिन्यापेक्षा जास्त असावा, म्हणजेच ते उत्पादक कर्ज नसावं किंवा अनियमित कर्ज नसावं, तर ते डी वनमध्ये किमान डी वनच्या पुढे डी वनच्या पुढे म्हणजे चोवीस महिन्यापेक्षा जास्त ते कर्ज थकलेलं असावं. म्हणजे समजा आपण एकतीस तीन एकवीस अखेर जर एखादं कर्ज प्रकरण पाहिलं तर दोन वर्षापूर्वी म्हणजे आपल्याला एकतीस तीन अठरा ही आपल्याला कट ऑफ डेट त्यामध्ये हिशोबात घ्यायची आहे. त्यानंतर संचालक मंडळानं एखाद्या व्यक्तीचा अर्ज आल्यानंतर पाच टक्के रक्कम भरून घेतल्यानंतर तीस दिवसाच्या आत त्याचा निर्णय घ्यायचा आहे आणि त्या व्यक्तीची पाच टक्के रक्कम ही आपल्या पतसंस्थेमध्ये किंवा बँकेमध्ये जमा करून घ्यायची आहे. ही योजना ठेवतारण, सोनेतारण किंवा राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र किंवा किसान विकास पत्र याला लागू नाही आहे. तडजोड रक्कम जी आहे ती आपल्याला तीस दिवसामध्ये एक रकमी भरणा करून घ्यायची आहे. आता त्या व्यक्तीनं अर्ज सादर केल्यानंतर जी पंच्याण्णव टक्के रक्कम आहे ती शक्यतो तीस दिवसाच्या आत भरावी. त्याचं कारण असं आहे की त्यानं जर तीस दिवसाच्या आत रक्कम भरली तर त्याचा कर्जाचा जो व्याजदर आहे तो आठ टक्के असणार आहे. फरक पहा, जवळजवळ चार टक्क्याचा फरक होतो. म्हणजे त्याने तीस दिवसात जर रक्कम भरली तर फक्त आठ टक्के आणि सरळ व्याज पद्धतीनं, व्याजावर व्याज नाही, आपण सरळ व्याजाप्रमाणे आकारणी करत असतो आणि त्यामुळं त्याचा एवढा फायदा होतो. त्यामुळं शक्यतो नव्याण्णव टक्के आपण प्रयत्न करा की तीस दिवसामध्ये रक्कम ती भरून घ्या, कारण त्याचा फायदा असा आहे की त्याला आठ टक्केच व्याज बसणार आहे थकबाकीला. मात्र अपवादात्मक स्थितीमध्ये जर त्याने अकरा महिन्यांचे पुढील हप्ते पाडून घेतले तर त्याला मात्र व्याजदर आता वाढणार आहे आणि तो तडजोड दर जो आहे तो बारा टक्के आहे. म्हणजे बरोबर आठ टक्केपेक्षा चार टक्के जादा दरानं आपल्याला तडजोड दर हा निश्चित करावा लागणार आहे. आता बारा महिन्याचा त्याला आपण मुदत दिलेली आहे, मात्र बारा महिन्यात त्यांनी परतफेड केली नाही तर अपवादात्मक स्थितीमध्ये आपण पुढे बारा महिने त्याची वाढ देऊ शकतो. म्हणजे एकंदरीत चोवीस महिन्यापेक्षा जास्त आपल्याला कुठल्याही प्रकारे त्याला सवलत देता येणार नाहीये. आता इथं आपल्याला स्थायी आदेश जर आपण पाहिला सप्टेंबर दोन हजार सातचा महाराष्ट्र शासनाचा, की जर पतसंस्थेला किंवा बँकेला या, या योजनेमध्ये सहभागी व्हायचा असेल तर एक नक्की आहे की ठेवीचा व्याजदर आणि कर्जाचा व्याजदर हे मार्जिन जे तीन टक्केपेक्षा जास्त पाहिजे तर ते त्यानं पाहिलं पाहिजे. म्हणजे कॉस्ट ऑफ फंड हा आपण बारकाईनं पाहिला पाहिजे. आता याबद्दल आपण याआधी स्वतंत्र व्हिडिओ आपल्याला दिलेला आहे की ठेवीचा व्याजदर आणि कर्जाचा व्याजदर कसा निश्चित करावा. मात्र ठेवीचा व्याजदर निश्चित करताना आपण काय करतो तर नफा तोटा पत्रकामध्ये वर्षभरामध्ये ठेवीवर झालेला व्याजाचा खर्च, म्हणजे आपण ठेवीदारांना जे काही व्याज दिलेलं आहे भागिले ठेवीची सरासरी गुणिले शंभर. मग सरासरी म्हणजे काय तर बारा महिन्याची जी एकूण ठेव आहे ताळेबंदाप्रमाणे, म्हणजे बारा महिन्याचे ताळेबंद आपल्याला काढावे लागतील आणि जी एकूण देणे बाजूला ठेव आहे त्याची बेरीज करून भागिले बारा केल्यानंतर आपल्याला ठेवीची सरासरी मिळणार आहे. तशाच पद्धतीने कर्ज कर्जाचा जो व्याजदर आपण काढतो त्यामध्ये वर्षभरामध्ये सभासद कर्जावर मिळालेले व्याजाचे उत्पन्न भागिले कर्जाची सरासरी गुणिले शंभर. तर कॉस्ट ऑफ फंड हा व्यवस्थित असला पाहिजे तरच पतसंस्थांना किंवा बँकांना त्या योजनेमध्ये सहभागी होता येणार आहे. यामध्ये स्थायी आदेशामध्ये एक स्पष्ट सूचना केलेली आहे की कुठल्या प्रकारचा भेदाभेद करून ही संस्था किंवा ही योजना ही राबवण्यात येऊ नये. समजा एक उदाहरण आपण त्यामध्ये पाहूयात की समजा एखाद्या व्यक्तीचं मुद्दल आणि व्याज एकंदरीत कट ऑफ डेटला जी बाकी आहे ती दोन लाख रुपये आहे.
आता दोन लाख रुपये असल्यामुळं अठ्ठेचाळीस महिने त्याचं कर्ज थकलेलं आहे. दोन लाख गुणिले अठ्ठेचाळीस गुणिले बारा भागिले बाराशे हे केल्यानंतर शहाण्णव हजार आपल्याला त्याच्याकडून वसूल करायचे आहेत. म्हणजे बारा महिन्याची सवलत आपण त्याला दिलेली आहे. अशा पद्धतीनं हेच जर आपण आठ टक्क्यानं वसूल करायचं ठरवलं तर ते खूप सोपं त्यामध्ये होतं, कारण दोन लाखाची मुदत आणि बारा महिने त्याला देण्यापेक्षा आपण दोन लाखाची मुदत जी आहे ती तीस दिवसामध्ये जर वसूल केली तर दोन लाख गुणिले अशा पद्धतीनं आपल्याला दोन लाखाची रक्कम जी आहे ती आठ टक्केच्या व्याजदरानं आपल्याला वसूल करता येणार आहे. आणि त्यामुळं एक रकमी सवलत दर जो आहे, ज्यानं तीस दिवसाच्या आत ती रक्कम भरणा करायचं कबूल केलं अर्ज केल्यानंतर मंजूर झाल्यानंतर, तर त्याला आपण आठ टक्के व्याजाचा व्याजाचा दर ठरवतो. आता ज्यावेळेस तो आपल्याकडे हा प्रस्ताव घेऊन येतो की मला ह्या योजनेमध्ये यायचं आहे, त्यावेळी सुरुवातीला आपण पाच टक्के रक्कम भरून घेतो. त्यानंतर त्याची योजना संचालक मंडळाकडून मंजूर होते, आपण तो प्रस्ताव निबंध माननीय निबंधकाकडे पाठवतो. त्यानंतर आपण त्यांना तसा एक पत्र देतो की तुमची योजना ही संचालक मंडळाने मंजूर केलेली आहे आणि मग आपण तीस दिवसाच्या आत उर्वरित रक्कम भरणा करावी. आता त्यानं उर्वरित रक्कम म्हणजे जी पंच्याण्णव टक्के रक्कम भरणा नाही केली आणि त्यांना असं म्हटलं की मला अकरा महिन्याची मुदत पाहिजे, तर आपण सुरुवातीला पंचवीस टक्के रक्कम ही भरून घेतो. आता उरलेली जी रक्कम आहे त्याचे आपण अकरा सलग हप्ते पाडतो. मात्र एक आहे की अशा वेळी जर त्याने सवलत घेतली तर संपूर्ण आपण जी योजना आहे ती बारा टक्क्यानं कर्ज वसुली त्यामध्ये करत असतो. एकंदरीत ही जी योजना आहे ती आपल्या पतसंस्था किंवा बँकांना अतिशय लाभकारक आहे आणि अचानक किंवा अनेक वर्ष हे कर्ज थकल्यानंतर जे आपल्याला मोठा एन पी ए तरतूद म्हणजे नफा तोट्याला आपण रक्कम खर्च पडते, तर ते करण्यापेक्षा या योजनेमध्ये जास्तीत जास्त आपण सहभागी व्हावं यासाठी आपण त्यामध्ये मेहनत घ्यावी. धन्यवाद.